काहीतरी झटपट तयार होणारं स्पायसी चटपटीत खावंसं वाटत असेल तर तुम्ही हे गोभी 65 बनवू शकता. गोभी 65 खायलाही खूप म्हणजे खूप मस्त लागते आणि खूप कमी साहित्यात झटपट तयार होते, तसेच बनवायलाही खूप सोपे आहे. त्यामुळे हे बेस्ट ऑप्शन आहे काहीतरी झटपट तयार होणारं चटपटीत खायचं असेल तर.
हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी अमृता, Amruta's Pakkalaमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. रेसिपी चालू करण्याअगोदर तुम्हाला विनंती आहे, रेसिपी पूर्ण पहा आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. तसेच अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बाजूच्या घंटीवर दाबून ऑल बटनवरती देखील दाबा. त्यामुळे काय होईल, मी आता खूप साऱ्या रेसिपीज अपलोड करणार आहे तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमची कुठलीही रेसिपी मिस नाही होणार. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
गोभी 65 बनवण्यासाठी मी अर्धा किलो गोबीचे असे तुकडे करून घेतलेले आहे. थोडेसे याला दांड्या देखील ठेवायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकाल, म्हणजे ह्या दिसायलाही छान दिसतात आणि आपल्याला तेलात वगैरे सोडायला सोपं जातं. तसेच गोबीच्या दांड्याही वाया जात नाही. तुकडे करताना आपल्याला जास्त मोठे मोठे करायचे नाही आहे किंवा जास्त छोटेही करायचे नाही आहे. मध्यम आकाराचे तुकडे आपल्याला याचे करायचे आहे. याचे तुकडे जर जास्त मोठे केले तर मग ते व्यवस्थित फ्राय होत नाहीत आणि जर जास्त छोटे केले तर आपण मिक्स करतानाच ते तुटून जातात, त्यामुळे मग तेलात अजूनच विरघळतात. त्यामुळे आपल्याला मध्यम आकाराचे गोबीचे तुकडे करून घ्यायचे आहे. ही गोबी आता आपल्याला गरम पाण्यात उकळवून घ्यायची आहे. त्यासाठी मी एका कढईत पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी थोडंसं गरम झालं की ही गोबी आपल्याला यात घालायची आहे. यात थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याला आता उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकाल. आता उकळी आल्याच्या नंतर आपल्याला हे जास्त वेळ शिजवून घ्यायचं नाही आहे, फक्त 1 ते 2 मिनिट फक्त आपल्याला हे उकळवून घ्यायचं आहे. यातला नॉर्मल कच्चेपणा जावा यासाठी. गोबी जर जास्त शिजली तर मग मिक्स करताना याचे तुकडे होतात आणि मग तेलात अजूनच विरघळते गोबी. तसेच गोभी 65 मग जास्त क्रिस्पी होत नाही, मऊ पडते, त्यामुळे गोबी आपल्याला जास्त शिजवून घ्यायची नाही आहे. हे अगदी 2 मिनिट मी शिजवून घेतलेलं आहे. याला काही चेक वगैरे करायची गरज नाही शिजले की नाही तर. लगेच गॅस बंद करायचा आहे आणि हे एका स्टेनरमध्ये ओतून घ्यायचं आहे. आता स्टेनरमध्ये ओतून घेतल्याच्या नंतर लगेच आपल्याला हे थंड पाण्याने धुवून घ्यायचं आहे. यामुळे गोबी मग ओव्हरकुक होत नाही आणि यातलं थंड पाणी निथळल्याच्या नंतर लगेच गोबी आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायची आहे. आता आपल्याला यात 1 चमचा तिखटवालं लाल तिखट घालायचं आहे, यामुळे छान टेस्ट येते. त्यानंतर 1.5 चमचा अद्रक लसूण पेस्ट घालायची आहे, यामुळे देखील खूप छान टेस्ट येते. अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. कलरसाठी 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायचा आहे आणि अर्धा चमचा फक्त गरम मसाला घालायचा आहे. आता याला अजून छान चटपटीत टेस्ट येण्यासाठी आपल्याला काही सॉसेस यात घालायचे आहे. तर अर्धा चमचा डार्क सोया सॉस घालायचा आहे, 1 चमचा रेड चिली सॉस घालायचा आहे आणि 2 चमचे टोमॅटो केचप घालायचा आहे. हे सॉसेस नसेल तुमच्याकडे तर विदाऊट सॉसेसचे देखील तुम्ही हे बनवू शकता, पण असेल तर नक्की घाला, खूप छान टेस्ट येते. त्यानंतर आता आपल्याला 1/4 कप म्हणजे पोहे खायच्या मोठ्या चमच्याने 4 ते 5 चमचे कॉर्नफ्लोअर घालायचा आहे. यामुळे गोभी 65 छान क्रिस्पी होतात. त्यानंतर 1/4 कपच आपल्याला यात मैदा घालायचा आहे. मैद्यामुळे याला बाइंडिंग छान येते, व्यवस्थित गोबीला कोट होतं. आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे, गोबीला लावून घ्यायचे आहे. यात आपल्याला थोडंसं मीठ देखील घालायचं आहे. आपण अगोदर गोबीत देखील मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ जरा जपून घालायचं आहे. माझ्याकडून व्हिडिओ पॉज झाला त्यामुळे तुम्हाला दिसलं नाही, त्याबद्दल खरंच सॉरी. आणि आता याला छान कलर येण्यासाठी मी 2 थेंब फक्त रेड फूड कलर घालते. ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घाला, नसेल घालायचं तर मग नाही घातला तरी चालेल. कलर यात आपल्याला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकाल आताच याला काय सुरेख कलर आला आहे आणि हे तळल्याच्या नंतर खूप छान कलर येतो, अगदी रेस्टॉरंटसारखाच. याला मसाला देखील व्यवस्थित कोट झालेला आहे, तुम्ही पाहू शकाल. हे आता आपण फ्राय करून घेऊयात. त्यासाठी मी कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम देखील झालेलं आहे. लगेच ही गोबी आपल्याला यात घालायचं आहे. एक एक पीस आपल्याला कढईत सोडायचा आहे आणि कढईत जेवढे मावतील तेवढे पीस आपल्याला यात घालायचे आहे. आणि हे आता मध्यम आचेवरती आपल्याला छान तळून घ्यायचे आहे. एकदम हाय फ्लेमवरतीही तळू नका, नाहीतर मग हे लगेच लाल होतील पण व्यवस्थित तळले जाणार नाहीत. तसेच लगेच याची साईड चेंज करायची नाही आहे, हे थोडेसे तळू द्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला याची साईड चेंज करायची आहे. आणि आता दोन्हीही साईडने आलटवून पालटवून आपल्याला हे छान तळून घ्यायचे आहे. गोभी 65 काय सुरेख दिसतंय, तुम्ही पाहू शकाल. हे आता छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. गोभी 65 छान तळलेले आहेत, हे मी आता काढून घेते. काय सुरेख दिसतंय, तुम्ही पाहू शकाल. यातलं तेल आता आपल्याला निथळून घ्यायचं आहे. त्यासाठी हा झाऱ्या मी आता एका प्लेटमध्ये असाच ठेवते आणि लगेच तेलात दुसरी बॅच ॲड करते. दुसरी बॅच देखील मी तेलात ॲड केलेली आहे आणि तोवर पहिल्या बॅचचं तुम्ही पाहू शकाल सर्व तेल निथळलेलं आहे. आता ही दुसरी बॅच देखील आपल्याला पहिल्यासारखीच छान तळून घ्यायची आहे. एकदम कमी फ्लेमवरती आपल्याला हे तळायचं नाही आहे, नाहीतर मग हे तेलकट होतं आणि एकदम हाय फ्लेमवरती देखील नाही, मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे छान तळून घ्यायचं आहे. दुसरी बॅच देखील छान तळलेली आहे, ही देखील मी काढून घेतलेली आहे. आणि आपले गोभी 65 रेडी आहेत. काय सुरेख कलर आला आहे, तुम्ही पाहू शकाल आणि छान क्रिस्पी देखील झालेले आहे. तसेच हे बिलकुलच तुटलेले वगैरे नाही आहेत, तुम्ही पाहू शकाल. आणि चवीला तर अप्रतिम झालेले आहे. तुम्हीही बनवून पहा, खूप आवडेल तुम्हाला. आणि तुम्ही बनवलेले गोभी 65 कसे झाले हेही कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.